नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 जाहीर. प्रशासनासोबत काम करण्याची संधी, 60 फेलोंची निवड करण्यात येणार. मंगेशकर रुग्णालयातील मृत्यू प्रकरण, फडणवीस म्हणाले धर्मादाय व्यवस्था ऑनलाईन करू. माझगाव कोर्टाचा धनंजय मुंडे यांना झटका, करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाखांची पोटगी देण्याच्या फॅमिली कोर्टाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब. कुणाल कामरा पुन्हा मुंबई पोलिसांसमोर हजर झाला नाही. बुक माय शोने त्याचे सर्व कंटेंट आणि कलाकारांच्या यादीतून नावही वगळले. आणि बँकात जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरण्याचे आंदोलन थांबवा, राज ठाकरे यांचे पत्राद्वारे मनसैनिकांना आदेश, पुरेशी जागृती झाल्याचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अर्धमसला येथील मक्का मशिदीमध्ये दिनांक 30/3/2025 रोजी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे या आरोपींनी जिलेटिनच्या कांड्यांचा स्फोट घडवून आणला होता. या प्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 108/2025 कलम 298, 299, 196, 326 जी, 351(2), 351(3), 352(2), 352, 61(2), 3, 5 सह कलम 3, 4, 4, 5 बारी पदार्थ अधिनियम 1908 अन्वये दिनांक 30/3/2025 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये आता कलम 113 BNS कलम 15, 16, 18 तहत अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट 1967 UAPA ही कलमे वाढ करण्यात आलेली आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक अधिकारी हे करत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून देण्यात आली आहे. पोलीस ठाणे परळी शहर येथे नागरिकांचे गहाळ झालेल्या मोबाईलच्या बाबतीत तक्रारी प्राप्त झाल्याने पोलीस निरीक्षक श्री रघुनाथ नाचन यांच्या आदेशावरून पोलीस अंमलदार कैलास कोलमवाड यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गहाळ मोबाईलचा शोध घेऊन वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण 17 मोबाईल मूळ मालकांना परत केले. आपले हरवलेले मोबाईल परत मिळाल्यानंतर सदर तक्रारदारांनी पोलिसांच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. तसेच त्यामुळे जनमानसात पोलिसांची प्रतिमा देखील उंचावली. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम अंबाजोगाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे परळी शहरचे पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन, पोलीस उपनिरीक्षक शिंगणे, पोलीस अंमलदार कैलास कोलमवाड, रामकिशन रेडेवाड, पंडित पांचाळ तसेच टेक्निकल ॲनालिसिस सेल बीडचे पोलीस जमादार विकी सुरवसे यांनी केले आहे.
आज दिनांक 5/4/2025 रोजी विविध प्रसारमाध्यमांवर व विविध न्यूज पोर्टलवर गृहराज्यमंत्री योगेश कदम हे मस्साजोग येथे आले असता त्यांचा मोबाईल चोरी गेल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत, परंतु याबाबत सत्यता अशी आहे की मंत्री कदम हे मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी धनंजय देशमुख यांच्या शेजारी बसलेले होते. पत्रकारांशी संवाद साधत असताना मोबाईल खाली ठेवलेला होता. त्यानंतर ते बांधकाम सुरू असलेल्या घराची पाहणी करण्यासाठी चालत गेले. घराची पाहणी करत असताना त्यांनी PA कडे त्यांच्या मोबाईलची मागणी केली, मात्र PAनी माझ्याकडे मोबाईल नाही असे सांगितले. त्यावेळी मंत्री कदम यांनी मोबाईल शोधा असे म्हटले. हे वाक्य उपस्थित लोकांपैकी कोणीतरी ऐकून बाहेर वाच्यता केली, परंतु मंत्री कदम व शिवसेना जिल्हा अध्यक्ष अनिल जगताप हे जाण्यासाठी गाडीत बसले असता कोणीतरी मोबाईल आणून अनिल जगताप यांच्याकडे दिला. गाडीत बसल्यानंतर तो मोबाईल अनिल जगताप यांनी मंत्री कदम यांना दिला, परंतु मोबाईल दिला हे बाहेर माहीत नसल्यामुळे अफवा पसरवल्या गेल्या. मात्र मंत्री कदम यांचा मोबाईल गहाळ झालेला नाही, तरी कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी केले आहे. बीड शहरातील चंपावती इंग्लिश स्कूलमध्ये येऊन एक मोठा इसम हा नियमित लहान मुलींना अश्लील भाषेमध्ये बोलायचा, मुलींना लज्जा येईल असे गैरवर्तन करायचा. हा प्रकार मागील 2 महिन्यांपासून सुरू होता, परंतु तो व्यक्ती सापडत नव्हता. आज सकाळी शाळेच्या प्रार्थनेच्या वेळी इयत्ता चौथीच्या मुलीला अश्लील भाषेत तो बोलत असताना एका शिक्षकाने पाहिले व त्याला पकडले. याबाबतची माहिती मिळताच सर्व पालक शाळेत जमा झाले व त्या व्यक्तीला चांगलाच चोप देऊन त्याला पोलिसांच्याही स्वाधीन केले. सदर इसम चंपावती इंग्लिश स्कूलमध्ये फिरत असल्याचे CCTV footage शाळेकडे आहे. तर घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस तातडीने शाळेत दाखल झाले, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या प्रकरणी श्रीमंत अश्रुबा टाकसाळ या आरोपी विरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा महिला अत्याचारासंदर्भात असल्याने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपीस अटक करण्यात आली. तसेच गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपी विरुद्ध सबळ व भक्कम पुरावा हस्तगत करून गुन्ह्याचा अवघ्या 6 तासात तपास पूर्ण करून सदर आरोपीस दोषारोप पत्रासह न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दिनांक 19/4/2025 पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी ही पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे, महिला पोलीस उपनिरीक्षक नीता दामधर, पोलीस हवालदार गणेश परजणे, विलास कांदे, भरत शेळके आदींनी केली.
नेहमीच लोकहिताच्या कार्यात सहभागी असणारे, गोरगरिबांच्या मदतीसाठी सदैव धावून जाणारे सामाजिक कार्यकर्ते तथा मातृभूमी प्रतिष्ठान बीडचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे यांनी आपला 61वा वाढदिवस बीड शहरातील बेघर निराश्रितांच्या समवेत अन्नदान करून साजरा केला. यावेळी डीजी तांदळे सर, उपमुख्याध्यापक राजकुमार कदम सर, वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री विजय जाधवर, पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मिसाळ, पोलीस उपनिरीक्षक राजू गुळभिले, हफीज अब्दुल अजीज शेख, हफीज मैनुद्दीन शेख, बीड शहर बचाव मंचचे नितीन जायभाय, लक्ष्मण चाटे, मुख्याध्यापक बाळासाहेब नागरगोजे, बाजीराव ढाकणे, पत्रकार संजय देवा कुलकर्णी यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक जिव्हाळा केंद्राचे संचालक अभिजित वैद्य यांनी केले, तर व्यवस्थापक राजू वंजारे यांनी सर्वांचे आभार मानले. तर बेघरांचे जेवण बनविण्यासाठी छाया सरवदे यांनी परिश्रम घेतले. यावेळी बेघर निवारा केंद्रातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक 5/4/2025 रोजी परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे चक्रवर्ती अशोक सम्राट यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव मोहनदादा बनसोडे, DBA media प्रमुख अमर गायकवाड, जय मल्हार कामगार संघटनेचे भूम परांडा वाशी तालुका प्रमुख मोहम्मद शेख, संजय सरवदे यांच्या हस्ते चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्या प्रतिमेचे दीप धूप लावून सामुदायिक पूजन करण्यात आले. या प्रसंगी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जीवनावर दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, मोहनदादा बनसोडे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी दादा कोळी, हरिभाऊ गोडगे, छगन चौधरी, रवींद्र शिंदे, सम्यक धेंडे, सूर्योदय सरवदे, धर्मराज नरोटे, कालिदास काशीद आदींची उपस्थिती होती. तर शेवटी दयानंद बनसोडे यांनी सर्वांचे आभार मानले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.